तर मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्रातील दिलदार मनाचा सच्चा माणूस म्हणून ज्यांची ओळख आहे ती म्हणजेच की आपले स्वर्गीय ranjeet sir nimbalkar. तर मित्रांनो, स्वर्गीय आपले ranjeet sir nimbalkar यांच्या काळजातील दोन अ, बैल ती म्हणजेच की नवम हिंद केसरी, मावळ मुळशीची शान, तसेच अख्ख्या महाराष्ट्राची शान, तो म्हणजेच की bakasur आणि त्यांचा एकदम काळजाचा जो बैल तो म्हणजेच की sarja. तर मित्रांनो, ही जी गाडी आहे ती अ, उद्या कातर खटाव या मैदानामध्ये पळणार आहे. उद्या सतरा तारीख आहे, आषाढी एकादशीचा दिवस आहे आणि त्या दिवशी ranjeet sir nimbalkar यांना एक प्रकारे भावपूर्ण श्रद्धांजली या दोन बैलांतर्फे अ, देण्यात येणार आहे. ते दोघं एकत्र पळणार आहे मित्रांनो. तर अ, सगळ्यांनी अ, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी कातर खटाव या मैदानावरती उपस्थित राहून आपल्या अ, डोळ्यांनी ही संपूर्ण शर्यत पाहून आपल्या डोळ्याचे पारणे अ, फेडतील अशा प्रकारची शर्यती पाहण्यासाठी या. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी लाईव्ह तसंच आपल्या चॅनलतर्फे पण अ, तुम्हाला हे आपण अ, उपलब्ध करून देणार आहे अ, शर्यत. तर ह्या अ, गोष्टीचा साक्षीदार अ, तुम्ही व्हा असं मी सगळ्यांना आव्हान करतो मित्रांनो. धन्यवाद.